आज राम शिंदे जो आरोप आहे
हो, बरोबर है.
मतलब पाँच दिन में हो जाएगा पूरा.
ram shinde सर थोडे नैराश्यामध्ये आहेत, डिप्रेशनमध्ये आहेत. खूप मोठा पैसा वापरून सुद्धा, दडपशाही गुंडाशाही करून सुद्धा, प्रत्येक गल्लीमध्ये घरापर्यंत पोहोचून सुद्धा मी माझ्या मतदारसंघात नसताना त्यांचा तिथं पराजय झालेला आहे आणि त्या नैराश्यामध्ये ते कुठेतरी बोलतात असं आपल्याला म्हणावं लागेल. आता ते जर गुप्त कॉन्ट्रॅक्ट बद्दल बोलत असतील तर तसं बघितलं तर मग मी गुप्त कॉन्ट्रॅक्ट अजितदादांबरोबर केला आहे, अमित शहांबरोबर केलेला आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर केलेला आहे, बावनकुळे साहेबांबरोबर केलेला आहे की माझ्या मतदारसंघामध्ये तुम्ही प्रचाराला येऊ नका. कारण भाजपचेच नेते माझ्या मतदारसंघामध्ये राम शिंदेच्या बाजूने तिथं प्रचाराला आले नाही. नड्डा साहेबांबरोबर त्यांनी वेगळा वेगळा कॉन्ट्रॅक्ट केला होता की तिथं या, मात्र बोलू नका. म्हणजे आज झालं असं आहे की हे हास्यास्पद आहे. तुम्ही हरला आहात, हरल्यानंतर तुम्ही कुठेतरी नैराश्यामध्ये कुठेतरी रडीचं डाव तिथं खेळत आहात. दोन हजार एकोणीसला सुद्धा अशाच पद्धतीने ते बोलले होते, डोळ्यात पाणी आणून बोलले होते आणि खापर कोणाच्या डोक्यावर फोडलं होतं?
दस दिया दस। मुंबई में दे दिया क्या? मुंबई में दे दिया. लगा था का? लगा था, हिला था. हाँ,
के के पाटील साहेबांवर फोडलं होतं.
थोड़ा स्टील गाँव का ठीक है, रोहित आए, रोहित रोहित.
त्यांना भेट करून काय मिळालं तर मागच्या दरवाजाने आमदारकी मिळाली. आता त्यांची स्ट्रॅटेजी अशी आहे की आता रडीचं डाव खेळायचा, अजितदादांवर खापर फोडायचं आणि मग कुठेतरी मंत्रिपद मिळतं का काय असे चापट शासन तुम्ही तिथं ram shinde सर करतात असं आपल्याला म्हणावं लागेल.
त्यांचं असं म्हणणं होतं की बारामतीमध्ये तुमचं मतदान केलं घड्याळाला मतदान करतात, इथपर्यंत मॅच फिक्सिंग आहे.
म्हणजे खरं तर आज काही लेवलला जाऊन बोलतायत. मी जर बारामतीला जाऊन मतदान केलं असतं, माझ्या पत्नीने केलं,
काय
सब देंगे.
माझ्या आईने केलं, माझ्या वडिलांनी केलं, आता मी जर गेलो असतो तर मी तुतारी वाजवून हा माणूस दाबला असता, चिन्ह कोणी तिथं घड्याळ दाबलं असतं.
बादाम है,
बादाम थोड़े.
आता मी कुठं होतो तर माझ्या मतदारसंघामध्ये कर्जत
मनोरा.
किशमिश आता है, आधा बादाम की
आणि जामखेड, जामखेड हा जो तालुका आहे तिथं ram shinde सरांनी गुंडांचा वापर केला.
काय शिलाजीत दिया.
तिथं मोका असणारे गुंड प्रचारामध्ये भाजपकडनं प्रचार करत होते.
दिल
अशा लोकांच्या विरोधात कार्यकर्त्यांच्या बाजूने कार्यकर्त्यांच्या केसाला धक्का लागू नये म्हणून मी मध्यरात्रीपासून मतदान संपूस तर तिथं उपस्थित होतो.
शिलाजीत.
आणि मग अशाच गुंडाशाही तिथं केली नसती तर मला वेळ मिळाला असता, मी बारामतीला गेलो असतो, मतदान केलं असतं, परत इथे येऊन प्रचारामध्ये नाहीतर मतदान होतंय का नाही, काय अडचणी येतात हे बघण्यासाठी आलो असतो. पण गुंडाशाहीच इतक्या मोठ्या प्रमाणात होती. कार्यकर्त्यांच्या हितासाठी लोकशाही टिकावी म्हणून मी माझ्या मतदारसंघामध्ये आलो.
आज अजितदादा.